लवंगा ता.जत जि.सांगली येथे आई व मुलाचा आडात पडून दुर्दैवी अंत, सर्वत्र हळहळ. गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास लवंगा तालुका जत जिल्हा सांगली येथे आई विमलाबाई गोपाल कांबळे, मुलगा ज्ञानेश्वर गोपाळ कांबळे यांचा गावच्या सार्वजनिक विहिरीमध्ये रस्त्याने जात असताना पाय घसरून आडामध्ये पडून मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये विमलाबाई गोपाल कांबळे आई व मुलगा श्री ज्ञानेश्वर गोपाल कांबळे यांचा दुर्दैवी अंत झाला. गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास आई विमलाबाई गोपाल कांबळे व मुलगा ज्ञानेश्वर गोपाल कांबळे यांचा दुर्दैवी अंत झाल्याने या परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. लवंगाच्या एस टी स्टँडच्या समोरच ही विहीर आहे. या ठिकाणी मुलगा काही कामानिमित्त जात असताना अचानक आई त्या मुलाच्या पाठीमागे जात होती. अचानक पाय घसरून विहिरीत पडल्याने दोघांचा दुर्दैवी अंत झाला असून या घटनेने जत तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.